दिनांक 25 ऑगस्ट रोजी 5:45च्या सुमारास मरगुबाई मंदिरासमोर जामवाडी सांगली येथील रोडवर आरोपी मंगेश उर्फ अवधूत संजय आरते व जय राजू कलाल व चार बाल गुन्हेगार यांनी प्लॅनिंग करून यातील आरोपी मंगेश उर्फ अवधूत संजय आरते यांची मेहुणीबरोबर मयत अनिकेत तुकाराम हिप्परकर याचे प्रेमसंबंध असल्याच्या कारणाने व आरोपी मंगेश उर्फ अवधूत संजय आरते यांच्या वाढदिवसादिवशी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून मयत अनिकेत तुकाराम हिप्परकर वयवर्ष 21 हा जिमसाठी जात असता आरोपी मंगेश उर्फ अवधूत संजय आरते वयवर्ष 27 याच्या सांगण्यावरून आरोपी राजू कलाल व चार बाल गुन्हेगार यांनी कोयत्याने त्याच्या पाठीवर, डोक्यात, डोक्याच्या मागे, डाव्या डोळ्याच्या भुईवर, कमरेवर वार करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारले व पसार झाले होते. सदर आरोपींचा शोध घेण्याचे आदेश पोलीस निरीक्षक संजय मोरे साहेबांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार हे आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार संतोष गळवे व गौतम कांबळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली. सदर गुन्हेगार कृष्णा नदीकाठी लपलेला आहे अशी बातमी मिळताच पोलीस पथकाने आरोपीचा पाठलाग करून शिताफीने पकडून आरोपीच्या मुसक्या आवळल्या व पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री संजय मोरे हे करीत आहेत.